एक हरवलेला संत सोपानदेव. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर आणि संत मुक्ताई यांचेच चौथे बंधू संत सोपानदेव यांची आज पुण्यतिथी. अफाट ज्ञानसाधना आणि विठ्ठल भक्तीचा ठेवा असूनही भावंडांच्या लोकप्रियतेच्या प्रभावळीत सदैव झाकोळलेल्या या ओजस्वी रचनाकारास भावपूर्ण श्रद्धांजली. आळंदीच्या विठ्ठलपंत कुलकर्ण्यांचे सोपानदेव हे तिसरे अपत्य. संन्याशाची मुले म्हणून साऱ्या समाजाने केलेल्या हेटाळणीचा खोल परिणाम सोपानदेवांच्या बालमनावरही झाला होता. निवृत्तीनाथ आणि ज्ञानेश्वर आणि सोपान यांच्या वयामध्ये बरेच अंतर असल्याने आई वडिलांच्या मृत्यूनंतर ते मोठ्या भावांच्या मायेतच वाढले. निवृत्तीनाथांची नाथपंथीय शिकवणुकीची साधना चालूच होती. ज्ञानेश्वर तर प्रकांड पंडित आणि तत्ववेत्ते. त्या दोघांबरोबर राहून सोपानदेवांनी नाथपंथ आणि गीता यांचा गहन अभ्यास केला. ज्ञानेश्वर गीतेवर मराठीत टीका करत ज्ञानेश्वरी या ग्रंथाची निर्मिती करत होते. तेव्हा लिखाण आणि टिपणे काढण्याचे काम सोपानदेव करत होते असे उल्लेख सापडतात. सोपानदेवांनी स्वतःही अभंग ओव्या रचल्या. त्यापैकी सुमारे पन्नास ओव्या आज उपलब्ध आहेत. गीतेवर गद्यरूपी भाषण करणारा सोपानदेवी हा ग्रंथ त्यांनी रचला. निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, नामदेव, चोखामेळा, गोरा कुंभार, जनाबाई, मुक्ताई अशा संत मेळ्याने पदयात्रा केली. त्यात सोपानदेवही सामील होते. संत ज्ञानेश्वरांनी बाराशे शहाण्णव मध्ये आळंदीला समाधी घेतल्याने सोपानदेव कमालीचे अस्वस्थ आणि विव्हळ झाले. दोनच महिन्यामध्ये त्यांनी सासवड येथे आपला देह ठेवला. तिथे या अनोख्या विद्वान संताचे समाधी मंदिर आजही उभे आहे. प्रेमाने सर्व लोक त्यांना सोपान काका असेही म्हणतात. सोपानदेव यांचा हा अभंग मला फार आवडतो.
आवडीचे मागे प्रवृत्तीचे नेघे, नाम मार्गे बळगे निघे राया. नाम परब्रह्म नाम परब्रह्म नित्य राम नाम जपी जेसू. अंतरिचिया सुखे बहिरिलिया वेखे परब्रह्म मुखे जपतुसे. सोपान निवांत रामनाम मुखात नेने दुजी मात हरिविन. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव आणि संत मुक्ताबाई या चारही भावंडांच्या जन्माचे वर्णन करताना संत जनाबाई आपल्या अभंगात म्हणतात, शके अकराशे पंच्याण्णव संवत्सरी निवृत्ती उदरी प्रगटले, सत्त्याण्णव साली ज्ञानदेव आले, नव्याण्णवी देखिले सोपानदेव. बाराशते एकी मुक्ताई जन्मली, जनी म्हणे केली मात त्यांनी. म्हणजेच शके अकराशे पंच्याण्णव मध्ये निवृत्तीनाथांचा जन्म झाला आणि त्यानंतर दोन वर्षांनी म्हणजे शके अकराशे सत्त्याण्णव मध्ये ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म झाला. तसेच शके अकराशे नव्याण्णव मध्ये ज्ञानेश्वर माऊलीनंतर दोन वर्षांनी आपले चरित्र नायक श्री सोपानदेवांचा जन्म झाला. तीन भावांना एक बहीण हवी म्हणून की काय, शके बाराशे एक मध्ये मुक्ताबाईंचा जन्म झाला. संत ज्ञानेश्वर माऊलींनी बाराशे शहाण्णव मध्ये जेव्हा आळंदीला संजीवन समाधी घेतली तेव्हा सोपानदेव कमालीचे अस्वस्थ झाले आणि त्यानंतर दोनच महिन्यात त्यांनी सासवड येथे संजीवन समाधी घेतली. त्याचे वर्णन असे: सोपान समाधी बैसला, सकळ देवे पुष्पवर्षाव केला, जय जयकारे भूगोल कोंदला, वैष्णव गर्जती नाम घोषे. Please subscribe my YouTube channel Sahaj Bodh. Like, share and subscribe.